तुम्ही हे बऱ्याचदा ऐकलं असेल की ध्येयाशिवाय जगणारा माणूस म्हणजे प्राणाशिवाय असलेलं आणि निपचित पडलेलं शरीर म्हणजेच मृत शरीर असल्याप्रमाणे असतं. पण खरंच असं काही असतं का? चला आजच्या व्हिडिओतून समजून घेऊया. जर आपल्यासमोर ध्येयच नसेल तर मग आपलं आयुष्य खरंच एखाद्या गतप्राण झालेल्या व्यक्तीसारखं असतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. सुरुवातीलाच एक प्रश्न विचारते. एखाद्या व्यक्तीला एखाद्या मोठ्या पर्वतावरती चढाई करायची, त्याला स्वतःच्या नावावरती एक विक्रम रचायचा असं त्याचं स्वप्न आहे. त्या माणसाला कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज असेल? काही साधनं त्याला आवश्यक असतील जी त्याला त्या पर्वतावरती चढाई करण्यासाठी मदतशीर ठरतील. दुसरी गोष्ट, त्यांनी प्रॉपर ट्रेनिंग घेतलेली असायला पाहिजे. तिसरी गोष्ट, खूप उंचावरती जायचं आहे तर तिथे ऑक्सिजनची व्यवस्था असेल की नसेल, त्यामुळे ऑक्सिजनची गरज त्याला भासेल. त्याचबरोबर इतकी मोठी चढाई जर करायची आहे, इतकं जर अंतर त्याला पार करायचं आहे, तर ऑब्व्हियसली खाण्यापिण्याच्या वस्तू असतील, फर्स्ट एड असेल, या सगळ्या गोष्टी त्याला सोबत ठेवाव्या लागतील. म्हणजे जर एखाद्या माणसाला पर्वतावरती चढायचं आहे किंवा त्याचं स्वप्न आहे तर त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत असं तुम्हाला वाटत असेल, बरोबर? तुम्हा सगळ्यांनी याच्यापेक्षा वेगळ्या गोष्टीसुद्धा गेस केल्या असतील. पण एक गोष्ट सांगू, जर एखाद्या माणसाला उंच पर्वतावरती चढून जायचं आहे, त्या शिखरावरती पोहोचून एखादा विक्रम करायचा आहे, तर सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असायला पाहिजे त्याच्याकडे? तुम्ही उत्तर देऊ शकता. व्हिडिओ पॉज करा आणि तुमचं उत्तर जे आहे ते नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. कोणी म्हणेल जिद्द असायला पाहिजे, कोणी म्हणेल मेहनत असायला पाहिजे, कोणी म्हणेल म्हणेल चांगली हेल्थ असायला पाहिजे, त्याचं त्यांनी तेवढा वर्कआउट केलेला असायला पाहिजे, त्याची मानसिक तयारी असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी. पण या सगळ्याच्याही आधी तिथे एक मोठा पर्वत असायला पाहिजे, त्याच्या नजरेसमोर तो पर्वत असायला पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणजे जर पर्वतच नसेल तर पर्वतावर चढायचं स्वप्न आणि स्वतःच्या नावावरती एखादा विक्रम नोंदवायचं स्वप्न हे असूच शकत नाही. आपल्या लाईफमध्ये सुद्धा आपण बऱ्याचदा काहीतरी करायचंय असं म्हणत असतो. मला नाव कमवायचंय, मला मोठं व्हायचंय, मला प्रतिष्ठा कमवायची आहे, मला माझी आजची परिस्थिती बदलायची असं म्हणत असतो. पण आपल्या डोळ्यासमोर ध्येय नसतं. आपल्याला एक्झॅक्टली जी गोष्ट असायला पाहिजे किंवा ज्या गोष्टीवरती आपण फोकस करायला पाहिजे ती गोष्ट आपल्या नजरेसमोर नसते आणि आपण नुसतीच धावपळ करत असतो. आणि नंतर आपण आपल्या नशिबाला, आजूबाजूच्या परिस्थितीला, आजूबाजूला असणाऱ्या लोकांना दोष देतो की यांच्यामुळे मी माझ्या आयुष्यात काहीच नाही करू शकलो.
ज्या माणसाचं ध्येय ठरलेलं असतं, ज्याला माहिती असतं की मला आयुष्यात काय करायचं आहे, कुठे पोहोचायचं आहे, मला काय मिळवायचं आहे, हे ज्याला कन्फर्म माहिती असतं ना, तो शंभर टक्के सक्सेसफुल होतो. पण जे लोक असे रस्ता भरकटलेले असतात ना, हा आज हे करूयात, अरे नाही याच्यात काही इंटरेस्ट नाही आहे, आपण तिकडे जाऊयात, तिकडचा कोणीतरी सक्सेसफुल माणूस भेटला म्हणून आपण तिकडे वळतो, पण पुढे जाऊन त्याच्यातले खाच कळगे माहीत होतात आणि मग अयशस्वी लोक भेटायला लागतात आणि मग आपल्याला वाटतं अरे नाही चला आपण गिवअप करूयात, मी तिसरीकडेच जाईन. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो तेव्हा आपण त्या क्षेत्रातल्या सक्सेसफुल व्यक्तींना भेटतो, त्या क्षेत्रामध्ये नाव कमावलेल्या व्यक्तींचं मत जाणून घेतो, त्यांच्या मुलाखती पाहतो, इंटरव्ह्यू पाहतो आणि आपण त्यांनी मिळवलेल्या यशाने भुलून जातो आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न चालू करतो की मला हे ध्येय मिळवायचं आहे किंवा मला इथंपर्यंत पोहोचायचं आहे, मला ह्या माणसासारखं बनायचं आहे, याच्यासारखं काहीतरी अचीव करायचं आहे. पण जेव्हा आपण ॲक्च्युली सुरुवात करतो त्याच्यानंतर आपल्याला त्यातले रिस्क फॅक्टर्स माहिती व्हायला लागतात. त्यानंतर आपल्याला माहिती व्हायला लागतं की अरे हा तर फार खाच खळग्यांचा रस्ता आहे, याच्यावरून चालत जाणं तितकं सोपं नाही आहे. आणि मग आपल्याला भेटायला लागतात त्या क्षेत्रामध्ये अपयशी झालेले लोक. जेव्हा जेव्हा म्हणजे ज्या पॉईंटला आपला इंटरेस्ट त्या फील्डमधला कमी व्हायला लागतो, आपल्याला भीती वाटायला लागते, एक फटीग, मानसिक थकवा जाणवतो, पठारावस्था येते, सोडून देण्याची भावना येते, त्यावेळेला आपल्याला त्याच क्षेत्रामध्ये अपयशी झालेले लोक दिसायला लागतात, त्या लोकांची भाषणं ऐकायला येतात, त्या लोकांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचतात, त्यांचे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग आपल्याला वाटतं की अरे हे तर खूपच म्हणजे या फील्डमध्ये तर इतके सगळे धोके आहेत आणि हे मला थांबवायला पाहिजे. आणि मग त्यावेळी आपण असतो दुसऱ्या क्षेत्राच्या शोधात, जिथे आपल्याला वाटतं की अरे याच्यामध्ये नाही होते, मी तिकडे नाव कमवेन आणि तिकडे आपल्याला अगेन मग काही सक्सेसफुल लोक दिसायला लागतात आणि आपण त्या वाटेने धावत सुटतो आणि पुढे जाऊन सेम गोष्ट व्हायला लागते की तिथे सुद्धा आपल्याला काही खाचखळगे जाणवतात, तिथे सुद्धा आपल्याला असं वाटतं की अरे या क्षेत्रात माझं काही नाही होऊ शकत आणि मग आपण अपयशी लोकांकडे पाहतो आणि आपण सोडून देतो. आणि आयुष्यात एका पॉईंटला आपण अशा ठिकाणी येऊन थांबलेलो असतो जेव्हा आपल्यासमोर काहीच नसतं आणि आता जायचं कुठे आणि करायचं काय हा प्रश्न असतो. फक्त रिग्रेट आणि पश्चाताप याच्या व्यतिरिक्त आयुष्यात काहीच उरत नाही. मी नेहमी सांगते, म्हणजे खूप videos warrior officer या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेत, जिथे मी ह्या गोष्टीवरती बोलले की तुम्ही एम पी एस सी असेल किंवा इतर कुठलंही क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवण्यापूर्वी जसं त्या क्षेत्रामध्ये आल्यानंतरची चमक धमक, तिथे आल्यानंतर जो तुम्हाला गुलाल दिसतो, मिरवणूक दिसते, जो थाटमाट दिसतो, या गोष्टी जशा पाहता तसेच त्यातले रिस्क फॅक्टर समजून घ्या. किती कालावधी जाऊ शकतो, मला त्या कालावधीमध्ये काय काय स्ट्रगल करायला लागू शकतो, अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या माझ्यासाठी त्रासदायक ठरू शकतात, माझ्या फॅमिलीसाठी त्रासदायक ठरू शकतात, मेंटली, फिजिकली, इमोशनली, फिनान्शियली मला कुठल्या गोष्टींचा सामना करावा लागू शकतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मग निर्णय घ्या आणि मग त्या मार्गाने चालायला सुरुवात करा. पण तरीसुद्धा बरेच लोक, एक रिझल्ट आला, कुठला तरी एक ऑफिसर आला, कोणाची तरी मिरवणूक पाहिली, अरे काय मिरवणूक होती यार, काय गुलाल उधळला जात होता, त्याला डोक्यावरती घेऊन नाचत होते, आनंदच वेगळा असतो. आणि मग केवळ ते स्वप्न पाहून सगळ्या गोष्टींना भुलतात आणि सगळं काही सोडून एकच गोष्ट करायचा विचार करतात. बरं ठीक आहे, त्याच्यातही काही गैर नाही आहे की तुम्ही कोणाला तरी जिंकलेलं पाहिलं, कोणाचा तरी रिझल्ट आलेला पाहिला, कोणाचं तरी सेलिब्रेशन पाहिलं आणि म्हणून तुम्ही आलात, तरीही काही हरकत नाही आहे. पण जेव्हा इकडे पाऊल ठेवतात त्यावेळेला केवळ तो एक गुलालाचा क्षण, एक रिझल्टचा दिवस फक्त तेवढाच डोळ्यासमोर ठेवून नाही चालत ना. त्या माणसाने तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी जी मेहनत घेतलेली आहे, तिथंपर्यंत पोहोचतानाचा त्याचा जो प्रवास आहे, त्याला ज्या गोष्टींना सामोरं जावं लागलंय, जे बरे वाईट अनुभव त्याने घेतलेले आहेत, त्या अनुभवांबद्दल आपण नाही जाणून घेत. आपल्याला फक्त सक्सेस दिसतं. असं म्हणतात ना की अपयश हे अनाथ असतं आणि यशाला हजारो लाखो बाप असतात. हे तुम्ही आत्ता जे काही आपल्या क्रिकेट टीमनी जो विक्रम गाजवला त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही हे पाहिलं असेल. ज्यावेळेला एखादी व्यक्ती अपयशी होते तिच्याकडे कुणी ढुंकूनही पाहत नाही, पण ज्यावेळेला तीच व्यक्ती यशाच्या शिखरावरती पोहोचते किंवा कुठल्याही एका क्षेत्रामध्ये आपलं स्वतःचं नाव कमवते, त्याच्यानंतर जो काही जय जयकार होतो, त्याच्यानंतर जे काही लोक डोक्यावरती उचलतात ते आपल्याला दिसतं. पण त्या व्यक्तीचा स्ट्रगल, त्याच्यापूर्वी त्या व्यक्तीने जे काही फेस केलेलं असतं ते आपण कधीच पाहत नाही. तर ते तुम्हाला आधी पाहता आलं पाहिजे, त्या गोष्टी आधी जाणून घेता आल्या पाहिजेत आणि त्या गोष्टींचा सामना करण्याची तेवढी कुवत, क्षमता स्वतःमध्ये निर्माण करता आली पाहिजे आणि मग तुम्ही तुमचं जे स्वप्न आहे त्याच्या पाठीमागे धावायला पाहिजे. पण या सगळ्यामध्ये स्वप्न असणं हेही फार गरजेचं असतं, एक ध्येय डोळ्यासमोर असणं हेही फार गरजेचं असतं आणि फक्त तेवढंच असून चालत नाही, तर क्लिअरली माहिती पाहिजे की मला काय करायचं आहे. आत्ता हा विषय घेण्याचं कारण किंवा आत्ता याच्यावरती बोलण्याचं कारण हे आहे की जी मुलं फोकस्ड आहेत, ज्यांना माहिती आहे की मला काय अचीव करायचं आहे, ती मुलं पटपट पटपट सक्सेस मिळवत आहेत. एकाच वेळेला दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच एक्झाममध्ये क्वालिफाय होत आहेत. पण ज्या मुलांचं ठरलेलंच नाही आहे, ज्या मुलांचं फिक्स नाही आहे, त्या मुलांना एक्झाम येत आहेत आणि एक्झाम जात आहेत. ही मुलं फक्त फॉर्म भरतायत, एक्झाम देऊन येत आहेत आणि झालं, रिझल्ट आला नाही, कट ऑफ जास्त लागला, माझा दोन मार्कने रिझल्ट गेला, माझा अर्धा मार्कने रिझल्ट लागला, सॉरी गेला, आणि आता मला परत पुढच्या एक्झामसाठी ट्राय करायचं आहे, आता मी हंड्रेड पर्सेंट देणार, आता मी जीव तोडून मेहनत करणार.
प्रत्येक एक्झामच्या आधी हे वाक्य आहे, पण एक्झामच्या वेळी एक्झॅक्टली आपलं कुठलं काय चुकलंय, तयारी करताना आपण कुठे चुकतोय, आपण कुठे कमी पडतोय हे फाइंड आउट करायला तयार नाही आहेत. आणि मग आजूबाजूची परिस्थिती, आजूबाजूला असणारे लोक, आपल्याला होणारा त्रास, कुठल्या कुठल्या गोष्टी अशा आहेत ज्या आपल्यासाठी प्रतिकूल आहेत त्या गोष्टींवरती फोकस करतायत आणि त्याचाच विचार करण्यामध्ये आयुष्यातले कितीतरी क्षण जे अनमोल आहेत ते वेस्ट करतायत. मला जे सांगायचं आहे या व्हिडिओमधून ते तुम्हाला समजलं असेल अशी आशा आहे. आणि याच्यानंतर तरी किमान तुम्हाला कशावरती फोकस करायचं आहे आणि एखादी गोष्ट करताना त्याच्यामधले म्हणजे जसं आपल्याला त्याच्यामधली चमकधमक दिसते त्याच पद्धतीने तिथे असणारे रिस्क फॅक्टर कुठले आहेत हे सुद्धा आपण जाणून घेणं किती गरजेचं आहे हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल अशी आशा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचं याबद्दलचं मत मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. तुमच्या कमेंटची, तुमच्या प्रतिसादाची मी आतुरतेने वाट पाहत असते. आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी म्हणजे जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.